आर्य वैश्य युथ महाराष्ट्र संघटनेच्या अंतर्गत राज्यभरामध्ये नव्हे तर देशातील विविध राज्यामध्ये विविध सामाजिक उपक्रम घेतले जातात. यातच आज आर्य वैश्य युथ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सूर्यकांत कोकड यांच्या वाढदिवसानिमित्त शहरातील railway station, I T I corner, Balaji मंदिर, बसस्थानक यासह विविध ठिकाणी गरजूंना ब्लँकेट वाटप करून वाढदिवस साजरा करून समाजामध्ये एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न नांदेड आर्य वैश्य युथ महाराष्ट्र संघटनेच्या वतीने करण्यात आला. हा कार्यक्रम नांदेड आर्य वैश्य युथ उत्तर जिल्हा अध्यक्ष वैभव मामडे यांच्या पुढाकारातून करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात नांदेड आर्य वैश्य युथ संघटनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आज अ, आर्य वैश्य युथ महाराष्ट्र अंतर्गत आदरणीय अ, सूर्यकम सूर्यकांत भाऊ कोकड, आर्य वैश्य युथ संस्थापक अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रेल्वे स्टेशन येथे ब्लँकेट वाटपाचा प्रोग्राम ठेवला होता आणि अशाच अ, महाराष्ट्रभरात आगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांच्या वाढदिवस साजरा केला जात आहे आणि अ, ब्लँकेट वाटपाचा प्रोग्राम हे चांगल्या रीतीने पार पडला.
सचिन वैजनाथ मुत्ते पवार, आर्यवैश्य युथ नांदेड जिल्हा संघटन प्रमुख. आज अ, श्री स- श्री सूर्यकांत कोकड यांच्या वाढदिवसानिमित्त ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम घेण्यात आला होता आणि ब्लँकेट वाटप अ, रेल्वे स्टेशन, शनी मंदिर, बालाजी मंदिर, I T I या बऱ्याच एरियामध्ये ब्लँकेट वाटप करण्यात आले. या यासह शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. तसेच आर्यवैश्य युथ संघटन संपूर्ण महाराष्ट्रात आगळेवेगळे कार्यक्रम आयोजित करत आहे.